बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Manoj, दोन्ही टाकून टाक.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये सार्वजनिक भीम जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी साजरी होताना आपल्याला दिसून येतो. आणि आज आज देगलूर बिलोली मतदारसंघाचे लाडके आमदार जितेश भाऊ अंतापूरकर या ठिकाणी उपस्थित झाले होते. प्रत्येक जयंतीला ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात. नमस्कार, त्यांच्यासोबत सर्व जनता या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज पाहूया कशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी जयंती साजरी. साहेब, आज जयंतीनिमित्त आपण जनतेला काय?
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी ही जयंती, त्या जयंतीनिमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि समस्त नागरिकांना या ठिकाणी या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थानं लोकशाहीचा दिवस आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज ही सर्वांनाच आनंदाची आहे आणि या जयंतीनिमित्त आपण पाहतात आपल्या ह्या देगलूर शहरामध्ये गेले 2-3 दिवस झालं एक कार्यक्रमाचाच एक त्या ठिकाणी प्रसंग आहे, आनंद आहे. कालही चांगल्या प्रकारे या ठिकाणी एक नाट्य सादर करण्यात आलेलं होतं आणि आजही या ठिकाणी जयंतीनिमित्त ठिकाणी कार्यक्रम आज घेतले जाणार आहे. त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात सर्व तरुणांनी असेल, या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी असेल, या ठिकाणी सहभाग दर्शवून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जयंती साजरी केली. पुन्हा एकदा मी या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी जनतेला काय आवाहन करणार, मतदान कशा पद्धतीने सर्वात जास्तीत जास्त केलं?
मी सर्व नागरिकांना मनापासून या ठिकाणी विनंती अशी करत आहे की आपण मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. तो आपल्या एक जन्मसिद्ध अधिकारच आहे. आपल्या एका विशिष्ट वयापासून, आपल्या 18 वर्षापासून आपल्याला जो मतदानाचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे, तो आपण सर्वच नागरिकांनी हा बजावला पाहिजे. आणि यामध्ये आता एक नवीन तरतूद करण्यात आली आहे की जे वृद्ध आहेत त्यांना घरपोच त्या ठिकाणी मतदान सुद्धा करता येत आहे. तशी सुद्धा शासनानं या ठिकाणी एक वृद्धांसाठी एक या ठिकाणी एक संकल्पना तयार केलेली आहे. त्या माध्यमातून आज याचा मानस हाच आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मतदान करून एका आपल्या योग्य त्या लोकप्रतिनिधी निवडून दिले पाहिजे. हा या मतदानाचा उद्दिष्ट आहे आणि निश्चितच आपण या सगळ्यांनी मिळून तो बजावला पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, लाडके आमदार जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांनी सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन केलं की जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीला बळकट करावं, असे या ठिकाणी जितेश भाऊ अंतापूरकर जे तरुण आणि तडफदार आमदार आहेत त्यांनी या ठिकाणी सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कॅमेरामॅन सोबत मी इसाक पटेल, NCN news TV.
केलेला आहे.
हा बोल की भाऊ.
मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांची अनेक रूप आहेत.
वय ना गेले तरी तारीख भेटना गेले.
एक तर ते जगप्रसिद्ध अर्थतज्ञ होते, ते जगप्रसिद्ध पत्रकार होते, उत्कृष्ट लेखक होते, उत्कृष्ट कायदेपंडित होते, उत्कृष्ट असे कृषीतज्ञ होते.
हा.
यापैकी कुठल्याही क्षेत्रात जरी विचार केला तरी त्यांचं व्यक्तिमत्व तेवढंच आपल्याला उपयोगी वाटतंय. यापैकी मला जे त्यांचे व्यक्तिमत्व दोन पैलू जे विशेष आवडतात ते म्हणजे अर्थशास्त्री बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरं म्हणजे पत्रकार बाबासाहेब आंबेडकर. ज्या विषयात त्यांनी कधीही तडजोड केलेली नाही.
या बाबतीत बाबासाहेब आंबेडकर अतिशय स्वाभिमानी होते, अतिशय प्रखर असे देशभक्त होते. त्यांच्या स्वाभिमानाचा एक किस्सा आत्ताच मी भाषणामध्ये सांगितलेला आहे. एकदा आपले जगप्रसिद्ध अभिनेते दिलीप कुमार एका औरंगाबादला एकदा आलेले असताना त्या ठिकाणी त्याच हॉटेलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फिल्म कॉलेज उभारले महाविद्यालय होतं आणि त्याच्या उभारणीसाठी ते औरंगाबादला आलेले होते. त्यावेळेस दिलीप कुमार यांना समजल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांना भेटण्याची इच्छा केली. सुरुवातीला बाबासाहेबांनी त्यांना भेटण्यास स्पष्ट नकार दिला, परंतु मोठ्या मुश्किलीनं अतिशय कष्ट प्रयत्न करून त्यावेळेस त्यांनी मुलाखत आयोजित करण्यात आली आणि दिलीप कुमार यांनी त्यांना देणगीची ऑफर दिली. परंतु बाबासाहेब आंबेडकर हे मनस्वी होते, एवढे स्वाभिमानी होते की त्यांनी स्पष्ट सांगितले, मला सिनेमातल्या कलाकाराकडून ही देणगी नको आहे, मी कधीही माझ्या पक्षाशी तडजोड करणार नाही. त्याच्या सहकाऱ्यांनी त्यांना तडजोड करण्यास विनंती केली, परंतु बाबासाहेबांनी त्या तडजोडीस स्पष्ट नकार दिला आणि देणगी स्वीकारण्यास नकार दिला. त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी भारताला सशक्त असं संविधान दिलं. नुसत्या काळामध्येच आपल्या शेजारी देशामध्ये ज्यावेळेस मोठ्या उत्साहानं एकदा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली, त्यावेळेस जगातील मोठे पंडित त्या ठिकाणी जमले होते. परंतु त्या ठिकाणी एकच सूर होता की काश हमारी घटना बाबासाहेब आंबेडकर होती, काश हमारे पास भी एक बाबासाहेब आंबेडकर पैदा होता, अशा शब्दात त्या तिथल्या त्या शेजारी देशातील राष्ट्रातील पंडितांनी इच्छा व्यक्त केली होती. पुन्हा एकदा मी बाबासाहेब आंबेडकरांच्या वंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज या संपूर्ण आयोजन या ठिकाणी केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं. सुशील कुमार जे या ठिकाणी माजी नगरसेवक आहेत, त्यांनी खूप वर्षापासून या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं कार्य करत असतात. कोरोनामध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं कार्य जनतेसाठी केलं होता. आणि आजचं जे 2024चं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचं संपूर्ण नियोजन आज आपण पाहू शकतो सुशील कुमार हे या ठिकाणी करत आहेत. ते तरुण आहेत, तडफदार आहेत. तरुणांना कशा पद्धतीनं या जयंतीमध्ये समाविष्ट करून घ्यायला पाहिजे, वयोवृद्धांना कशा पद्धतीनं समाविष्ट करून घ्यायला पाहिजे, महिलांना कशा पद्धतीनं समाविष्ट करून घ्यायला पाहिजे, ते सर्व जाणीव घेऊन आज आपण पाहू शकतो चांगल्या पद्धतीचं आज 2 ते 3 दिवसापासून प्रत्येक वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहेत. आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. तर आज जयंतीनिमित्त आज देगलूरवासियांना आपण काय
प्रथमतः सर्वांना भारतीय संविधानाचे निर्माते, भारताचे भाग्यविधाते आदर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या तमाम बांधवांना, बौद्ध उपासक उपासकांना शुभेच्छा देतो. आणि आपण पाहत आहात की गेल्या अनेक वर्षांपासून देगलूर शहरामध्ये सार्वजनिक भीम जयंतीची या ठिकाणी महोत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये आदरणीय डॉक्टर मुंडे साहेब असतील आणि आम्ही सर्वांनी मिळून जे नियोजन केले की आमचा उद्देश एवढाच होता की सर्व जातीतील समाजाला, सर्व जाती धर्मातील लोकांना, सर्व पक्ष संघटना या सर्वांना घेऊन आपण ही भीम जयंती साजरी करावी, जेणेकरून कुठलेही महापुरुष एका जातीपुरते नसतात हा संदेश देण्यासाठी आम्ही सर्व धर्म समभाव हा पण संदेश देण्यासाठी या सार्वजनिक जयंतीची निर्मिती करून आदरणीय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. आणि गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहता सर्व लोक सुद्धा उत्स्फूर्तपणे या जयंतीमध्ये सहभागी होत आहेत. आज सुद्धा याच धर्तीवर काल निळी टोपी या नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज शिवराय ते भीमराय साहेबांची संकल्पना होती की शिवराय ते भीमरायाची रॅली झाली पाहिजे, त्याप्रमाणे आज भव्य मिरवणूक त्या ठिकाणी काढण्यात येणार आहे. त्यामध्ये बाबासाहेबांच्या The Problem of Rupees Indian Rupees या ग्रंथावर आधारित आज देखावा या भीम जयंतीमध्ये असणार आहे. आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका तसंच सर्व देगलूरवासियांना, तालुकावासियांना विनंती करतो की या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने आपण सामील व्हावं.
आपण पाहू शकतो या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते म्हणून सय्यद सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते सुद्धा या ठिकाणी प्रत्येक वेळेस प्रत्येक जयंतीमध्ये, प्रत्येक महापुरुषांच्या जयंतीमध्ये ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात. तर आज जयंती
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती देगलूरमध्ये सर्व धर्माच्या वतीने, सर्व धर्मियांच्या वतीने अतिशय उत्साहाने साजरी केली जात आहे. आणि होत असताना अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी अगदी एक महिन्यापासून सर्व धर्माच्या लोकांना, सर्व धर्मीय नेत्यांना एकत्र बसून विचारविनिमय करून डॉक्टर मुंडे साहेब असतील, म्हणजे सुशील कुमार देगलूरकर यांच्या प्रयत्नाने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी देगलूर तालुक्यामध्ये, देगलूर शहरामध्ये आज होऊ घातलेला आहे. यामध्ये सर्व धर्मीय लोक, सर्व स्तरातले लोक, मग शैक्षणिक क्षेत्रातले असतील, राजकीय क्षेत्रातले असतील, सर्व या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम घेण्याचा पण बांधलेला आहे. आणि हे करत असताना या देशाला ज्यांनी राज्यघटना दिली, जवळपास 500 कलमांची राज्यघटना, या जगात सर्वात मोठी राज्यघटना बाबासाहेबांनी या भारत देशाला दिली. एक आदर्श संहिता असलेली राज्यघटना बाबासाहेबांनी दिली. आणि या राज्यघटनेच्या माध्यमातून सर्व मानवाला समाधानाने, आनंदाने जगता यावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु या काळामध्ये आज आपण पाहतो या घटनेची पायमल्ली करण्याचं काम सध्याच्या या होऊ घातलेल्या लोकांनी, नेत्यांनी करत आहेत. हे मात्र बाबासाहेबांचं स्वप्न नव्हतं. बाबासाहेबांचं स्वप्न हे होतं की घटना चिरकाल टिकली पाहिजे आणि सर्वांनी याचं पालन केलं पाहिजे, नवे आदर केला पाहिजे आणि तरच या देशाचा विकास होऊ शकतो, असं बाबासाहेबांचं स्वप्न होतं. परंतु या ठिकाणी ते भंगण्याचं काम होते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे प्रत्येक नागरिकामध्ये. आणि म्हणून आपल्या सगळ्याचं काम आहे की बाबासाहेबांची जयंती सर्वानुमते साजरी करायची आणि सर्वांना एकत्रित घेऊन चालायचं आहे, या देशाला अबाधित ठेवायचं आहे, घटना अबाधित ठेवायचं आहे. या ठिकाणी एवढंच मी नमूद करतो.
आपण पाहू शकता, अशा उन्हाच्या कडाक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व डॉक्टर्स असतील, नागरिक असतील आणि विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. आणि मोठ्या उत्साहामध्ये देगलूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची या ठिकाणी जयंती उत्साहात साजरी करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आणि आज संध्याकाळी 4 वाजता महारॅलीचं सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवराय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथपर्यंतची महारॅलीमध्ये सर्वांनी सामील व्हावं असं सुद्धा या ठिकाणी सुशील कुमार देगलूरकर यांनी आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी Isaq Patel, NCN news TV Deglur.